ते नाशिकला काहीतरी विटंबना झालेली आहे, ते खरं आहे का खोटं आहे ते बघू. आणि केस नुसती केस आणि आंदोलन नका हो, हातपाय तोडून टाका. एकदा तरी सबक द्या ना. त्यांनी बाबासाहेबांच्या विटंबना करायच्या आणि आपण आपले आंदोलन आणि मोर्चे करत बसायचे नाही. ह्या गोष्टी सिरियस घ्या. मला पण हा जो माझा अवतार झाला, डॉक्टरने सांगितले तुम्ही तारुण्यात जे काही लाठीचार्ज, रास्ता रोको, रेल रोको, जे पोलीस सगळ्यांशी जो संघर्ष केला आहे ते I S R पीच्या का लाठ्या काठ्या खाऊ नये. ह्या आता तुमची हाडं आता वयाच्या मानाने काय ढिळी झाली.
Ambedkar Rights United Limited Alliance याचे संस्थापक अध्यक्ष माझे बंधू सुनील खांबे साहेब यांनी त्यांच्या शब्दातून, भाषणातून माझे वडील प्रल्हाद शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली, त्याबद्दल शिंदेशाही परिवार त्यांचे आभार मानत आहे. तुम्हाला टाळ्या ऐकल्याशिवाय बरं वाटत नाही, कारण नेते लोक नेते लोक म्हणतात की बाबा तुम्ही हे आंदोलन खरं आहे का खोटं आहे, पण ते आंदोलन करा, हातपाय तोडा, पण जामीन करायला कोणी येत नाहीये, शेवटी घरचेच येतात. हे नेते लोक बोलतात नेत्यांचं काय ऐकू नका. नाही, मला एक सांगायचंय, जामीन जामीन जर करत असतील तर मग नक्कीच शंभर टक्के मग
गायक ह्या कामात कुठेच नसतात.
गायक ज्यावेळेला गाणं गातो त्याशिवाय सगळ्यांचं रक्त गरम होत नाही, एवढे लक्षात ठेवा. मराठवाडा नामांतरापासून आम्ही गाणी गात आलो, माझे वडील गाणी गायली, मीही गायली. शिंदेशाही परिवार हा सगळं सर्व सक्रिय आहे का चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या, आणि तो शेवटपर्यंत राहील हीच अपेक्षा हीच व्यक्त करतो.